अरे मी काय आहतोय काय अरे आपल्या काल माहिती पडून केशी नाही आल्या काहीच नाही येतील ना येतील ना येतील तुझा पगार सुद्धा ना वाईना मला मिळाला माझ्या घरी गेले का मला रोज येते आज किती केशी आल किती पैसे आणले काही नाही काही नाही येतील आता अवभाजी फार आणायला पैसे नाही राहिले माझा पगार थोडा फार बिडायला रोज तुला बिडायला दार फोज येतो काय बोलतोय अच्छा केशी गौसर आले जायचं बरं बरं एक पु डबल पुढं जायचं रे तुला चालेल चालेल ठीक आहे बस खाली बस द्या ठेव आता गरी आज जाऊन एक ग्राहक जर आले ना हां आज एक क्वार्टर पाहून ठेकेल बर संध्याकाळी मग जाऊ हां रोज उठलं का काम करायचं हे करायचं घरात नाही पाहत हा बाबा तो पुढे जाऊन बसलाय आहे मा बापांनी तर देऊन पास्तावा केलाय आहे सारखा हिंडत राहतो घरात त्याचा पाहून नाही आणि मला देतो कामाला झुपी करून हे काम, काम कर ते काम कर दिवसभरही काम करायचं आणि रात्रीच्या याचा वायता आता तर मी नाही याचा सण नाही का मला ना लई टेन्शन आले खरंच काय काय करायचं माणसाने जाम काम करून करून त्याला एवढं कळत नाही का झाड खाली काय करते काय करते म्हणजे हे झाडांमध्ये किती गावा दे कोणी करायला सांगितलं म्हणजे करीत तरी तुला समाधान होत नाही तुम्ही काय नाही करते करू का मिळून उठले का इकडे काय चाल इकडे जाऊ घरी जाऊ घरी सकाळ संध्याकाल काय घरा कशाला आवरून घेऊ द्या काय आवरून घेऊ काढून घेऊ तुम्ही काढू लागा मला गबाळ मी काढू लागू आता येतो जवळ इथलं गबाळ हा मग माझ्या हाताने काढू तुमच नाही अरे बाळ नाही दोघा जगाबाळ आपण दोघं मिळून काढू उठला का चाल घरात दुसरं काय चाल चाल भांडण्याच्या काय आता काय केलं मी असं पाच जाम करून टाकलेलं काय जाम तुला हे कटक दिसतील काय जाम केलं तुला मी कटक दिसत का चाल काय तुमच्या काय म्हणजे घरात काय काय समजत नाही काय हाऊस पूर्ण झाली झाली आता, जाली चार आता। ना चार पाच पोरं आता बस हाऊस झाली ना आता काय हाऊस का अजून आपल्याला दोन पोरं पाहिजे का दोन पोरं पाहिजे दोन पोरं पाहिजेत आपल्याला पाहिजेच घ्यायची फारकत म्हणजे अरे तू काय बोलू राहिली फारकत घ्यायची मी काय आता तरुण आहे का आता किती वय आता किती वय झालं पंचावन्न वर्ष वय झालं म्हणजे झाली का मातारी तू आणि माझं नाही का काही मला फारकत कशा कशासाठी द्यायची तुला अरे तुला नुसतं घरात चाल म्हणलं फारकत माग उरायली तू माहिती तुम्ही घरात चाल चाल म्हण तुला काही गोष्टी सांगायची आहे शाळेत चाल मला काय पोरं शाळेत गेले चाल म्हणलं तुला रोज झगडा करू राहिली बरं की एवढ्यात आता म्हणून एक हप्ता झालाय वकिलाकडे काय मला फारकत म्हणजे मला सोडून वकिलाकडे जाणार आहे तुझं आज काय करू राहिली काय मागायचं माग आणि यायचं म्हणजे कसं काय मागणी यायचं पण मग तू कशाला चालली एकटी अगं एकटी कशाला चालली तू मी पण येतो ना मग मी देतो ना केस माझे केस, केस देतो त्याला माझे केस आ, देतो दोन तीन केस आहे माझ्या तिकडे देतो ना मी माझी केस

वकील साहेब नमस्कार नमस्ते इथं बसू बर बस बाई तु खाली कोण आहे सांगा तुमच्या हे माझे मिस्टर आहे मिस्टर आहे बर काय आहे तुमचं वकील साहेब हा

मग बस उपटी दादा त्यांचे म्हणजेच एकदम माझा कोणी आधारित नाही बरं हायकोर्ट आहे उपटे वकील जातो हो गाड्या वकील चाल म्हणलं आली नाही तुला नाव काढ नका माझा त्याचं नाव काडे ओके माझं नाव काढायच नाही उपट्या ओकल्या

घाले आमचं आडनाव आडनाव आठ नाव आले का मी आडनाव नाव तो ती म्हणते घाले नका लावू मध्ये त्याच्यावर फार का मी नावी तुम्ही तो कसं व्हायचं वकील साहेब तुम्हाला कळतं कळत काय ती माल त्रास देते जर तुम्ही जर काढाय का गेले तुम्ही मला सांगा वकील साहेब पहिली चार पोर ते म्हणते अजून दोन पोर द्या काय आता बाजारला तू का गार नाही पाडला अजून मला दोन पोरं पाहिजे काला अजून लागत आहे काय बोकाडी कुठं का ओ, आग। आग। राए राए आग। आग। गालेंची ते अर्धा डझन पाहिजे मला तो आडनाव नाव घाल बरं का आम्ही घालण्याची आमची मोठी बाई बाई तो ना कधी वाढली तिला मी फारकती देणारच नाही काय बरं मला घालायचं राहतं त्या नावात आड नावडायला जावं लागलं तिला खडे पोडायला जावं लागलं खडी पडायला जाणार मी काय होईल कलम लागत कलम लावायचं नाही काय तुम्ही ना कलम लावायचे काय करते नाही याला डायरेक्ट कॉर्टर खेच दो डायरेक्ट मी बरोबर घालतो त्याला आतमध्ये डायरेक्टायला कटाळला घालू कटाला माझं नाव लिहून घ्या आता तू घालू मलाही कम्प्लेट द्यायची मलाही कंप्लेंट द्यायची काय राम घाले बर भाऊ थांब तू इथं या पाना तो या पाना हो एक मिनट मला काय म्हणायचं आहे का दुनीच्या बाजू मला तुमच्याकडे तुम केस द्यायची केस द्यायची मला तुमच्याकडे काय म्हणता साहेब मी काय ओपटे साहेब नीट बोला ना तुम्ही घाल्या घाल्या काय करू राहिले तू घाल्या झाले नाव आहे माझं घाल्याच म्हणलं तुला आणि तुम्हाला उपट्या म्हणलं तर चालेल का अरे बाबा मी काय तो ऐका मी काय वकील झाले म्हणून काही बोलू राहिले घाल्या म्हणजे काय काय केस नाही घेणार भांडून नाही राहिलं

वकील नाही तुम्ही वकील वकील ना माझी तक्रार तुमच्याकडे लिहून घ्या कोंडी कोंडीराम घाले तो उड्या वकिला उड्या नको मला काडे नाही जायचं आणि उड्याकडे नाही जायचं उड्या वकील उड्यावाडीकडे जायचं तू मला तुझ्याच वकिलाकडे द्यायची केस मी तुझ्या केस तुला म्हणलं ना कोर्टात नको जाऊ मग तुला म्हटलं होतं ना नाही केस द्यायची आपल्याला नाही केस द्यायची आपल्याला वकील साहेब तुला काय चार महिने मोकळा कर तू 4 महिने मातारू मी आहे तुम्हाला काय ओपता तवर माय होती फारकत काटेच नाही तुमची तुमची बायको सोडूला माये बायको मावधावा टाकलेला हां म्हणून तुम्ही मी केस मिस लढतो आणि तिने ते ओड्या वकिलाकडे गेलाय गेली ती तो तो तो, तो तो अरे तुला म्हणलं होतो ह्या उपटेकडे नको जाऊया करायचं ओढ्याकडे चाल म्हणलं होतं तुला मी ओढ्याकडे गेल्यावर काय तुला म्हणलं काल्याकडे चाल नाही जगल तिथंच सगळ्यांनी काही लावलं असतं तो आता आतापर्यंत काय घालू घालू जा प्रसिद्ध वकील बर काय तर तुम्हाला सगळं वकील साहेब मी सारखी कामगार करीत राहते हा म्हणतो दिवसाय कर रात्रीचे कर आता तुम्ही सांगा वकील साहेब तुला काय जनावर वाटत घरातलं काम करायला बाई माणूस आहे तुला सांगितलं बघ तेवढ करायचं सकाळीच इतर संध्याकाळी तारास त्या बाई तोच नात करायचा दुसरा हा तुमची बायको याच्यामुळेच चालली या आम्हाला पेपर मध्ये वाचलंय आम्ही त्याच्यामुळे पेपर मध्ये वाचलंय याच्यामुळेच सांगितलं दुसरी बाई आणता मी काय आल्या करायचं आहे ना सगळं का, का काम कामधंदे करायला मग तुला कळत नाही का तुझ्या सारखं वकील साहेब मी सार काम करते काय जेव्हा सगळं काम ती करते मला मान्य आहे मी फक्त रात्रीच करू लागतो वकील साहेब मला सांगा चार झाले किती पूर्ण बाई तो जाम करू चोडी घालू घालू अहो मी फक्त रात्रीच करू लागतो सगळं काम ती करते मला मान्य आहे पाथरून टाकू लागतो गोळा करू लागतो तुम्ही ती रात्री करते का तू संध्याकाळी करती ना मग तुला काय लिवायचं ते लिहू आता मी पण वकील देतो दुसरा तेवढ्या नाही तुझ्या वकिला पाहिजे मला पाहू दे किती कलम लागले ते काय उठेल मी नाही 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 जाणार मी मी तिला घेऊन जाईल मी तिचं धरीन मी धरीन तिचं वाल काय बाहेर

माझ्या घाबरणा या का तुमचा नवरा काढून दिला केस नका आता तुमचा केसचा निकाल मीच लावणार बरोबर मीच लावणार तुम्हाला देतो चार बाई तुला एवढा तराज देऊ तू राहील कशी काय त्याच्याक काय सतरा नवरे करू का आता काय बोलतात महाग याच्या उठे वाचला काय रे मग चार थाव आता मला तुमचं नाव कळायला म्हणून पडत्या आले ना तुम्ही वकीलफुल आहे म्हणून चार महिन्यात कम्प्लीट करत कम्प्लीट करत चार महिन्यात होणारच आहे ठरून टाकू लागेल काय लग्न लग्न तुमच्याशी लग्न करू का तसं नाही तुम्हाला घालण्यापासून बाजूला करायचंय ना मग आता उपट्या जवळ यावं लागेल ना चार महिन्यात घेऊन ना चार, चार महिन्यात तुझी केस निकाल लावित माझी त्यावर मा मायकोची मा। मा केस ते होऊन जाईल मग तुम्हाला कोण आहे मला कोण आहे का घालू घालू ते घालत केस द्यायला केस द्यायला मग जर मग उपटाच जरा मिटलं तर मग तुम्ही नये कारण का

बर तुला चारी पोर त्याच्या जमिनीमध्ये माला त्याला हिस्सामध्ये हिस्सा पाहिजे हिस्सा पाहिजे आणि कोण जर खरे आवाज पाय तेव्हा उड्या का जातील तेवढ्या गेले तर आपल्याकडे येणार गिरे घाई तो घालत गेला फक्त तिकडे

तो का आहे ना मला सारखं काम करायला मी ते काय काम घरातलं रात्रीचं सगळं अहो भाई भागा तुला तर घरातलं काम करावं लागणार बाई रात्री असं नाही ना काय रात्रीचं काय मग संध्याकाळी स्वतः केलं माहिती करावं लागणार नाही ना अहो मी करते ना मग काय बाई तू उलटं पालटं बोल राहील बाय तू हं मग तो तो घाल्या बरं मग म्हणजे काय झालं हे काय तू काय होते रात्रीची तर येतो हा ना, ना मग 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 ताला दिवस जायला पाहिजे बंद करून टाक नायचं आपल्या चक्करायचं बंद करूर तो म्हणतो मला अजून पोरं त्याला कुताय सहा महिन्याला सहा घ्यायची नाश टॅम्प घेऊन दहा तिकीट अजून काय काय अजून मला काय काय दिलं तुला डॉक्युमेंट काय ना तो त्यांच्या इस्ट्रीयचं उतारा जमिनीचा घेऊन वाटत घराचा उतारा अजून काही इस्ट्री का बाहेर त्याची नाही तेवढंच काही धंदा पाणी नाही शेती शेती सगळे सात बारा उतर आणि उतार तुला इसा सारखा द्यायला अजून काय तुला रेशन कार्ड आहे आधार कार्ड आहे मूर्ती दाखला ते नाही का आपलं ओळखपत्र हा पॅन कार्ड ते लागतील सगळ हाय अजून काय

पाच हजार देच हजार आठवडा काहीतरी पेट्रोल एटीएम एटीएम मधून तुम्ही पुरा काढून टाकले काय ठेवले का तुम्हाला उद्या साहेब आता उद्या थोडं तुम्ही मानावर तुमची माहिती का बस बस हा बस नाही घ्या लिहून दारू आहे काय चावल सांग अजून एक वळ नाही लावली नाही मी तसं करीत नाही आता म्हणजे पैसे नाही करून गेलो पहिलाच बाय ना का एवढं बोला लिहून घेतलं माको तसेच गेले माहिती का तेच नाही काय चुकी आता तुम्ही तसंच तुम्ही ना मला पैसे पैसे सांगत आधी कुठे पैसे का मनुष्य नोंदवून घेईल मी मी काहीच करणार नाही अटक करणार नाही किंवा काहीच नाही करणार तुमचं एवढं नाव आहे का मग काहीच राहू काय म्हणजे काहीच नाही केलं काहीच पैसे द्यायचे नको तो सांगते मानावर नाव नाही दारू पितो तो नाव सांगायचे बकुळा बकुळा बोला आणि तो मानावरांसारखा दारू पितो घरीच नाही काय वाघ मारे वाघ मारे बारुप्यात नाही घरीच नाही तुला घरी नाही तर काय काय घरी मग कुठे जात नेमकं काय करायचं कामधंदा करत नाही दारुपेंड तो जाऊ पेव पेऊ त्याच मरू द्याय काय करायचं मरते नऊ पाष होई ना हो बारीक बारी करायचो नाही आले का म्हणजे कामधंदा करते नाही लहान गाजू चार असं आहे काय पोर म्हणजे तुला चार आहे काय पाच आहे ना चल मग किती वाचार मला पाच आहे तुझी उडाय सारखी म्हणजे पोरं मोठले मोठली उड्या मारके बस हा आता खेळणारच ना सांग तो किती पाच पोर पाच एवढेच होत आहे सगळे ना असं का विचार का बरोबर नाही तर काहीचा मूर्ती दाखला बोलावला एवढं मी सगळ्याला

उपटे वकील आपणच आहे का माझी मंडळी तुमच्याकडे येणार होते मी काय काय मंडळी तुमच्याकडे जाणार होते उपट्याकडे आलोय उपट्या कुठे माझी उपट्या ती बोलली होती मी चालले उपट्या वकिलाकडे बरे बोला नाही बाय गाई गाई एकच बुटाड आणल बरं का मी एकच संघ आलेले फक्त एक घरी विचारलो चक्रिवर का माझे बायकांत बकोळे नावाचे आलेले माझी बायको गप्पबाज हा शांतराय देऊन टाक बकोळे देऊन टाकले तर मी तुझा दावा दाखल करेल त्याला मी बोलायला होतो शांतबा ती बोलली होती मी चालले उपटा इकडे चालले म्हणजे पाहतो मी जाऊन चल दे

बायका बायका लु तू बायकाला बायक काय ग यस साहेब महा ना ऐकू हा तुम्ही ऐकू काय गळ्यात लग्न केलं तो बायचं लग्न झालं दुसरे पण प्यायलाच लागला तुम्हाला एकदम आम्हाला आहे ते नाही बेवडाय अहो पायात एक गुडघा लागला एक हा असं घरी असं येतो ना मग कसं होत असं तवलं म्हणजे चार पोरं झाले कशी तुला असे कसे असे हा तेवढं पाहा ना आता त्यांनी काल मायतर्फीच लावून द्या त्याच्याकडे काही नाही बाई घ्यायला द्यायला जमीन जागा काहीच नाही काहीच नाही अरे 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 सारे एकूण टिकून बाई माझा केस केले बेक्ष ना तूच ते पोरं घेऊ कुठे तरी बाजूला राह आई बापाच कडे नाही तर माक बाई माझा काय सांगू तुमच्याकडे हा काय बाबर काय त्याच्याकडे जमीन जागा नाही काही काय नेमकं तुम्ही फार कधी करून देता काय बाय तुम्ही सांभाळता हे बघा माझं काम असं आहे किताब ले आता कमा करून निकाल लावून जा म्हणलं निकाल तो आपणच लाईक पण त्याच्याकडे जर जमीन जागा नाही काय नाही मग कशासाठी बांधायचे बरोबर की नाही मग माझं कसं का काय काय माहिती काय मी बाय दाया माया करत असतो ज्या बायला कोण नाही ना त्या बायला मी माझ उठव बरोबर आहे काय का रे बर आता परत किती ठेवल्या लय बाया लय मार्ग लावलेल्या लय मार्ग मग उठ केले मी तुम्ही पाचशे फोर आण सगळं आण त्यांच्यामुळे त्यांची मंडळी जायला कोणता तू बेवडा तू काय माझ चढायला